Solapur शहरातील जुडबावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील सर्राहित गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी, वय वर्ष 30, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून जबरी चोरी, घरफोडी, दुखापत करणे, खंडणी मागणे आणि धमकी देणे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 13 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. विनायक दत्तात्रय नारबंडी यांनी गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. विनायक दत्तात्रय नारबंडी यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2023मध्ये क्रमांक 110 CrPC प्रमाणे कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यात वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक 29/2/2024 रोजी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक 29/2/2024 रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे.